हाय गाई, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे यूट्यूब फॅमिली? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. काल काय ब्लॉग टाकला नाही गडबडीने. तर इथं बघा चहा उकळा ठेवला, इकडं दूध ठेवले आणि आज जरा उशीर झाला तरी 9 वाजलेले आहेत. आणि आज आहे आमच्या मयाचा बर्थडे. हॅपी बर्थडे मया, हॅपी बर्थडे मया.
हा हा.
डोकं धुतलंय मयाचं स्वच्छ एकदम असं. तिची लई लांब लांब केस आहे, त्याच्यामुळे तिला धुणंच होत नाही, त्याच्यामुळं मी धुतले. सोड आता टावेल. हॅपी बर्थडे मया.
हां, thank you.
Happy birthday, happy birthday, happy birthday म्हणजे हॅपी बर्थडेच. तर आमच्या मयाचा वाढदिवस आहे. सगळ्यांनी आमच्या मयाला खूप खूप शुभेच्छा दिल्या बरं का रात्रीपासून. तसं तर आमचा शंभू 8 दिवस झालं टेटस ठेवतोय, पण आज रविवार आहे आणि दूध ओतू गेलं तर मग तिकडे गेले. रविवार आहे आणि 14 जुलै आहे. तर आमच्या मयाचा आज बड्डे. पौर्णिमे दिवशी आमची मया जन्मलेली होती ह्याच महिन्यात. पण तसं आता तारखेवर इकडं तिकडं मागं पुढं होतोय, बरोबर आहे का नाही? तसा शंभू
पौर्णिमा 21 तारखेला आहे.
हां, पण हां, पण ह्याच महिन्यात आहे ना, पण तू पौर्णिमेला जन्मली होती.
रविवारचीच आहे.
तर तसा शंभू आमचा 8 दिवस झालं, 3-4 दिवस झालं टेटस ठेवतोय. कसलं बी फोटो टाकीतोय त्याच्यावर, मुकुट ठेवतोय आणि टेटस ठेवतोय आणि गाणं बी ठेवतोय त्याच्यावर. इंस्टाला स्टोरीला टाकतोय. मी ते तरी मी 2-3 2-3 डिलीट केले. आणि बहिणीच्या पोराचा बी वाढदिवस होता, मी एक दिवस एक ठेवला, 3 दिवस तो लगातार टेटसच ठेवत होता, टेटसच ठेवत होता. तसं आमच्या शंभूला लई सगळ्याचं कौतुक असतं बरं का. सगळ्यांचं टेटस ठेवतं, सगळ्यांचं काही हे सगळं करतं. पण आता तर जाऊ द्या. आणि चला, सगळ्यांना खूप खूप अभिनंदन सगळ्यांचं. रात्रीपासून सगळ्यांनी खूप खूप काय म्हणतात त्याला, शुभेच्छा दिल्या आमच्या मयाला वाढदिवसाच्या. माझ्या मैत्रिणींनी, भरपूर मैत्रिणींनी रात्रीपासून सकाळीपासून शुभेच्छा दिल्या. तर त्यांना पण खूप खूप मयाच्या बदली मी म्हणते धन्यवाद. मया म्हण ग.
धन्यवाद जे जे मला हॅपी बर्थडे म्हणतात त्यांच्याबद्दल.
जे जे मला हॅपी बर्थडे म्हणतात त्यांच्याबद्दल धन्यवाद. दूध होतं चल
गेलो का?
तर चला, वाढदिवसाच्या मायाला अजून एकदा खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी आणू केक. हां, मला कामाला जायचं आहे. संध्याकाळी मी येताना केक घेऊन येईन किंवा आल्यावर घेऊन येईन. आणि ड्रेस काय आता मध्ये लग्नाला घेतलेला आहे 2000चा ड्रेस, तोच घालायचा.
शरारा. पिवळा.
2000चा आहे काय थोडा झाला बाई.
शरारा.
शरारा पिवळा ड्रेस तोच घालायचा. खूप छान आहे. 2-3 ड्रेस आहेत नवीन, त्याच्यामुळे आता नवीन ड्रेस काय घ्यायची गरज नाही मला असं वाटतंय.
दोन घागरा पण आहे.
हां, 2 घागरं आहेत. घागरं काय जुनं झालेलं आहे समजा 4-5 वर्षाचं आहे, तर ते काय तुला घालू वाटायचं नाही. तर दोन तीन ड्रेस आताच नवीन आहेत. त्याच्यामुळं ह्या वेळेस बड्डेला ड्रेस काय असा रंगी ड्रेस नाही घ्यायचा, शाळेचा ड्रेस घ्यायचा.
हा.
जो बड्डेला जे घ्यायचा आहे का तो शाळेला ड्रेस घ्यायचा, म्हणजे तो उपयोगीला येईन. आणि कलरचा ड्रेस घेऊन घरातच ठेवणार आहे ना, ऑलरेडी आहे तर मरणाचं घरात आहे का नाही.
हम्म.
त्यासाठी दोघांना पण शाळेचा ड्रेस घेणार आहे. संध्याकाळी केक आणून कापायचा, काय बिर्याणी बिर्याणी करायची आपली, आहे का नाही, बरोबर का?
हा.
तर चला बाय. अजून एकदा आमच्या मैयाला खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मैयाला काय म्हणता येत नाही, एवढं सुचत नाही, तर त्यांना मी आभारी आहे आणि त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. माझ्या मैत्रिणीने स्टेटस ठेवल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद आणि मला मैयाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. तर चला बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, thank you. हां, आणि पूर्ण बघा व्हिडिओ. तर चला, बारकाच आहे हो, लय झालं 2 ते 3 ते 4 5 5 नाही 4च मिनटाचा आहे. चला बाय.